ची निवडणूक सुरू झालेली आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वसमत विधानसभेमध्ये बऱ्याच पक्षाचे उमेदवार उभे आहेत. पण मी मुद्दाम यासाठी ही बाईट द्यायलो की लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण झालाय माझ्याबद्दल की बाबा डॉक्टर साहेब निवडणुकीत दिसत नाही आणि त्याचं कारण म्हणजे केवळ माझ्या पायाचं फ्रॅक्चर झाल्यामुळे मी काही बाहेर निघू शकत नाही आणि म्हणून मी बाहेर दिसत नाही. पण जे मी आता शिंदे साहेबासोबत आहे, महायुतीमध्ये आहे, पण काही लोक जे प्रचार करतात, आमचे मित्र ते विरोधी पक्षाचे, ते लोकांना जाऊन सांगतात की डॉक्टर साहेब आमच्या सोबतच आहे, म्हणजे लोकांची दिशाभूल करतात. मी कुणाही सोबत नाही, मी फक्त महायुती सोबत आहे, आमदार नवघरे सोबत आहे. आणि म्हणून मला हे सांगावं लागायला लोकांना, कारण हे जाऊन खोटं सांगायलेत लोकांना. एका तर मित्रांनी एका ठिकाणी जाऊन सांगितलं की डॉक्टर साहेबांनीच आम्हाला पाठवलं आणि यांचा प्रचार करा फलाण्याचा म्हणून सांगितलं. म्हणजे चूक सांगायचं माझं नाव, म्हणजे लोकांमध्ये मी पोहोचलं नाही म्हणून एक संभ्रम निर्माण व्हायला की खरंच डॉक्टर साहेबांनी पाठवलं. आणि म्हणून मी मुद्दाम याचा खुलासा करू इच्छितो की मी महायुती बरोबर आहे, नवघरे बरोबर आहे, त्याचं चिन्ह घड्याळ आहे, मी शिंदे साहेबासोबतच गेलेलो आहे. म्हणून लोकांनी हा जो काही गैरसमज झाला असेल मतदारसंघात तो बाजूला काढू. दुसरी गोष्ट, काल परवा आता आदरणीय शरद पवार साहेबांची सभा झाली मोठी, आमच्या मित्रांनी त्यांनी फार जोराने भाषण केलं. त्यांनी काय सांगितलं की मी मोठमोठे उद्योग आणणार आहे मतदारसंघात. अहो, आमच्या काळात सुतगिरणी आणली आम्ही, यांचा प्लायवूडला पैसा पवार साहेबांनी शेवटपर्यंत दिला नव्हता, मी पैसा दिला म्हणून प्लायवूड उभं राहिलं, त्या प्लायवूडची वाट लावून टाकली. प्लायवूडमध्ये लागलेले 200-300 पोरं बेकार करून टाकले. ग्लोबलचा विषय घ्या, ग्लोबलमध्ये ज्या ज्या लोकांच्या नावावर कर्ज घेतलं मशीनवर यांनी, ते लोक आज व्यापारी हवालदिल झाले. तुम्ही त्यानंतर सुतगिरणीचं झालं, प्लायवूडचं झालं, नंतर तुम्ही बाराशिवचं काय केलंय? ज्यावेळेस आम्ही बाराशिव आशिया खंडात एकमेव 7 महिन्यात उभा झालेला बाराशिव, त्यावेळेस हे लोक म्हणत होते बाराशिवचं फाउंडेशन हलायला. त्याच्यानंतर यांनी लीजवर घेतलं पुणेला, नंतर विकून टाकलं, घेतलं कुणी? स्वतःच्याच कंपनीनं. आता मुलगा तिथं कारभार बघतो.
त्या बाराशिवमध्ये त्या काळात आम्ही जवळजवळ 300-400 मुलं लावले ते कर्मचारी यांनी सगळे काढून टाकले. एकीकडे सांगतात मी उद्योग आणणार आहे, पण मतदारसंघात आलेले उद्योग यांनी सगळेच बंद करून टाकले. प्लायवूड असो, सुतगिरणी असो, ग्लोबलचा असो. आणि पूर्णेची काय परिस्थिती आहे? ज्यावेळेस आम्ही पूर्णा कारखाना ताब्यात घेतला होता त्यावेळेसच सगळं कर्ज आम्ही नील केलं होतं. आज कारखान्यावर परत कर्ज झालं. म्हणजे यांनी एकही उद्योग आपल्या मतदारसंघात आणला नाही. आम्ही आणलेले उद्योगच यांनी बंद करून टाकले. त्याच्यामुळे उद्योग तर बंद झालेच झाले, पण त्या प्रत्येक ठिकाणी लागलेले 200-300 मुलं आज बेकार होऊन गेले. म्हणजे एकीकडे म्हणतात की आम्ही काही शेतकऱ्याचं भलं करणार आहोत, शेतकऱ्याचीच मुलं होती या ठिकाणी लागली, हे सगळे मुलं आज बेकार फिरायले. त्याचप्रमाणे बाराशिव यांनीच विकत घेतला. विकत घेतल्यामुळे त्या भागातल्या शेतकऱ्याचे जे शेअर्स होते सुरुवातचे ते सगळे बुडून गेले. आज शेतकरी परेशान आहेत. हे म्हणतात की आम्ही शेतकऱ्याचा ऊस नेऊ. आज आपल्या मतदारसंघात अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याचा ऊस हे कारखाने पूर्णा कारखाना नेत नाही म्हणून गंगाखेडला जातो. त्याचप्रमाणे पूर्णेला एक नवीन कारखाना खाजगी झाला तिथे जातो, कारण हे वेळेवर ऊस नेत नाही. आणि एकीकडे सांगतात की आम्ही शेतकऱ्याचं भलं करू. ते सरकारबद्दल म्हणजे पूर्ण देशाचं बोलायले, ते मतदारसंघाचं काय बोलत नाही. मतदारसंघात रस्ते केले म्हणतात, दवाखाने आणले म्हणतात, काय म्हणतात की ट्रान्सफॉर्मर आणले म्हणतात. तुम्ही त्यांचा आणि आमचा हिशोब लावा, आम्ही किती आणले आणि यांनी किती आणले. नक्की मी 100% सांगू शकतो यांच्यापेक्षा दुप्पट तिप्पट सगळे आम्ही काम केले. ट्रान्सफॉर्मचा असो की 33 केव्हीचा असो की हे PSCची त्यांनी सांगितले 4 आणले, त्यांनी नावं सांगावे 4 कोणते आणले ते खरं म्हणजे मग खरंच लोकांना वाटेल की यांनी आणले. दुसरा एक विषय होता यांचा की बाबा आम्ही दवाखान्याचा, शिक्षणाचा. आता म्हणतात बाबा त्यांच्याकडे बहिर्जी संस्था किती वर्षापासून आहे, म्हणजे आताच काय यांना सुधारले की आम्ही सुधारणा करू, इतकी वर्षे काय केलं नाही, केली नाही. त्यानंतर जो काही एक हळदीचा प्रोजेक्ट आता सुरू व्हायला आहे, त्याच्या अगोदर ती काही लीजवर मार्केट कमिटीला आमच्या काळात 1 रुपयाच्या लीजवर दिली. हे सगळं खोटं बोलतात. आणि सगळ्यात खोटं काय बोलतात ते सांगतो. त्यांनी एक विषय सांगितला की पिंपराळ्यापर्यंत आम्ही पाणी आणू. अहो पिंपराळ्यापर्यंत हे जे याचं धरण आहे आपलं इसापूरचं, इसापूरच्या धरणाहूनच पाणी अगोदरच आलेलं आहे पार टेलपर्यंत. उलट ती टेलचं दुरुस्ती नव्हती म्हणून आपण खाजगी JCB लावून शेवटपर्यंत हे करून घेतलं होतं. आणि मी पिंपराळ्याचा आणि पाण्याचा काही विषय नव्हता आमचा. आमचा विषय होता हे लोकांची दिशाभूल करत होते शिरडच्या भागाच्या, त्यांना म्हणत होते की आम्ही आता तुम्हाला पाणी देऊ सिद्धेश्वरचं. त्यावेळेस मी म्हणलं होतं यांनी जर सिद्धेश्वरचं पाणी कॅनॉलना शिरडला आणलं तर आपण घागरीनं पाणी. हे आणू शकले नाही. केवळ निवडणुकीच्या जवळजवळ येऊन त्यांनी फक्त पोस्टर लावले, आम्ही आणणार आणणार. बरोबर आहे? म्हणजे किती खोटं बोलतात.
आम्ही ते म्हणलं होतं, पण यांनी दुसरं सांगितलं जे आलेलंच होतं ऑलरेडी. यांनी आणलेलंच नाही ते पिंपळाचं. ऑलरेडी सगळी योजना झालेली होती, पाणी आलेलं होतं. आणि म्हणून खोटं बोल पण रेटून बोल हा यांचा कार्यक्रम आहे.